सुगरण पक्षी यांनी आपले घरकुल बांधण्यास सुरुवात केली. सुगरण पक्षी हा साधारण चिमणी एवढा आणि चिमणी सारखा दिसणारा पक्षी असून भर पावसात त्याने घरटे बांधण्यास सुरुवात केली आहे. हा चिमणीच्या आकाराचा लहान पक्षी आहे. पिवळ्या धम्मक रंगातील हा पक्षी त्याच्या घरटी बांधण्याच्या कलेसाठी प्रसिद्ध आहे. खालापूर तालुक्यातील वावंढळ गाव तलाव शेजारी शंकर मंदिरजवळ एका झाडावर त्याने 5 ते 6 घरे बांधण्यास सुरुवात केली आहे. हिरव्यागार गवताच्या काडीने विणकाम सुरू आहे. लांब आकाराच्या पुंगीसारखी घरे बनवताना दिसून येत असून विणकाम करताना त्याचा मंजूळ आवाजाने भुरळ घालत आहे. मे ते सप्टेंबर या महिन्यादरम्यान विणीचा हंगाम असतो असे म्हणतात. सुगरण पक्षांमध्ये नर हा मुख्यत्वे घरटी बांधण्याचं काम करतो. एकावेळी 4 ते 10 अर्धवट घरटी बांधून झाल्यावर नर सुगरण घरट्यांच्या जवळ एखाद्या ठिकाणी बसून मादीला आकृष्ट करण्यासाठी छान गाणी म्हणतो. नैसर्गिकरित्या मादी आकृष्ट होते. ती आल्यावर प्रत्येक घरटे तपासून पाहते असेही त्यांचा अभ्यास करणारे यांचे मत आहे. घरटे पसंत पडल्यावरच ती सुगरण नराशी मादीचे मिलन होते. त्यानंतर मादी उर्वरित घरटे पूर्ण करते. असे घरटे एखाद्या झाडाला किंवा विहिरीत किंवा अन्यत्र टांगलेले असते. सुगरण पक्षाच्या घरटात खालच्या बाजूने प्रवेशद्वार ठेवले जाते. वरच्या भागात दोन किंवा जास्त कप्पे दिसत आहे. हे घरटे हिरवेगार गवत यांनी तयार करताना दिसत आहे. अतिशय सुंदर, मजबूत व सुव्यवस्थितपणे विणलेले आहे. घरट्याच्या फुगीर भागात ओल्या मातीचा गिलावासारखा प्रयत्न होताना दिसतोय. मादी एकावेळी 2 ते 4 अंडी देते. ही अंडी शुभ्र पांढऱ्या रंगाची असतात. अंडी उबवणे, पिलांना खाऊ घालणे वगैरे काम मादी एकटीच करते. अतिशय मेहनत आहे आणि मंजूळ आवाज घुमत आहे. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी तालुका प्रतिनिधी अर्जुन कदम, चौक.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.